A B C D F. आम्ही अभ्यास करतो.
<laughs> आलो पटपट या पटपट. सॉन्ग पाहिलं मी तुमचं. लाईव्हला लाईक पण केलं, व्हिडिओला लाईक पण केलं. बोला पटपट. हा, बोलते पटपट. ताई, व्हिडिओ खूप व्हायरल करतो मी आता तो. ठीक आहे, करा, पण ते तुमचं होणार व्हायरल. हा, पण माझं नाव आलंय तिथं. करा करा दादा, खूप करा व्हायरल. होतोय होतोय. मुकुंदजी डोळे वटरून बघतात. मुकुंदजी, लाईव्हला लाईक करा. होणार व्हिडिओ, कारण खूप डाउनलोड आले तिथं. तुमचं बघून अजून कुणीतरी डाउनलोड केलंय बहुतेक. मुकुंदजी, लाईक डन. धन्यवाद मुकुंदजी. तरी मुग्धा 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 आणि जान्हवी म्हणत होती की आमची पण व्हिडिओ काढा म्हणून. मग अशी व्हिडिओ बनवत होते तेव्हा वाटलेलं टाकावं म्हणून. बघू नंतरचा. जर आता एक व्हिडिओ काढलेला आहे, तुम्ही तर लय हसाल. आज जर एडिटिंग झालं तर आज टाकेल, नाही तर उद्या टाकेल. K2 videos. ताई, झालं का चहा पाणी? विठ्ठल सपकाळ बोलतो संभाजीनगरहून. जय जिजाऊ, जय शिवराय. हो, झालं, चहा पाणी झालं. जय जिजाऊ, जय शिवराय. केटूजी, तुमचं झालं का जेवण? मुकुंदजी, बरं बरं, करतो व्हिडिओ. काय करतो व्हिडिओ? मुकुंदजी, बरं बरं, करतो व्हिडिओ म्हणजे काय करतो व्हिडिओ? अच्छा, लाईव्हला लाईक होय. ठीक आहे ठीक आहे. धन्यवाद धन्यवाद, आभारी आहे खूप मनापासून.
कैलास दादा, जय शिवराय, जय जरांगे पाटील, जय शिवराय, जय जरांगे पाटील दादा. गंगस्टार नो जाबीरजी, अस्सलाम अस्सलाम वालेकुम. अच्छा जी, स्वागत आहे. नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. दीपक दादा, चहा झाला असेल, स्वयंपाक झाला का? पण चहा झाला, स्वयंपाकाचं नाही, बघू काय करायचं ती. राजेशजी, जय शिवाजी. राजेशजी, जय शिवाजी. लिमिटेड जी, हॅलो जी, हॅलो जी. सबस्क्राईब करा सर्वांनी, नवीन आहेत त्यांनी. अरमानजी, हाय अरमानजी. झालं का सर्वांचं चहा पाणी? लिमिटेड जी, बाय. ठीक आहे, मग लाईक करून तरी जावा. अरमान जी, कैसे हो? क्या बात, नाराज है? अच्छा जी अरमान जी. अरमान जी, कैसे हो? मैं अच्छी हूँ, आप कैसे हो? दीपक दादा, ताई व्हिडिओ बनवा अजून एक. ठीक आहे दीपक दादा, बनवते बनवते. मनीषाताई, हॅलो जी. मनीषाताई, कसे आहात तुम्ही? अशोक दादा, दादाजी आप कहाँ है? दादी जी आप कहाँ से? ठीक है ठीक है, मैं पुणे से हूँ. दीपक दादा, डीजे नीट कमेंट कर. दीपक दादा, ताई बीजेला ब्लॉक कर. केलं केलं. येणार असली नसानी येणारच. पटपट लाईव्हला लाईक करा पटपट. नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. चला पटपट, थोडाच वेळ आहे मी लाईव्हला, जास्त वेळ नाहीये. बोला, कमेंट करा पटापटा. चला, नवीन आहे त्यांचे स्वागत आहे. मुग्धाजी, केक दे. अरे मीच कापला नाही तर तुम्हाला काय केक देऊ मी? मुग्धा, मीच केक कापला नाही, तुला काय केक देऊ? स्वागत आहे मुग्धा, कशी आहे? झालं का चहा पाणी? झाली का सुट्टी आता मुग्धा? दीपक दादा बोला. दीपक दादा, गायब नका होऊ, मुग्धा आलेले आहे. दीपक दादा, ताई त्या व्हिडिओने मला 3 सब वाढले. हो का? अरे वा, खूप मस्त. व्हायरल होणार ती व्हिडिओ. माझा 200 वरती चाललाय आता तो, कारण लगी लगी नाहीत व्हायरल होत व्हिडिओ, हळूहळू होतात. मुग्धाजी, काय जेवण आज स्पेशल? काय नाही मुग्धा, बघून नेलं तर बाहेर जायचं, नाही तर काहीतरी बनवायचं. मुग्धाजी, चहा आत्ताच पिला. हो का मुग्धाजी? अरे वा, खूप मस्त.
चहा आत्ताच पिला. हो का दीपक दादा? हो. दीपक दादा म्हणतात हो का? हो ना दीपक दादा, हो. मुग्धाजी छान दिसतेस. काय ग छान नाही, रडले अगं आता थोडीशी, माहिती का तुला मी. दीपक दादा, मुग्धाताई नमस्कार. मुग्धादी लाईक करा. धन्यवाद मुग्धाजी. आज तुझी फ्रेंड नाही आली ग माऊ? ए ती करते पण मला सपोर्ट हा, म्हणून तर मी तिचं नाव टाकलं पण होतं. ती मला लय करते सपोर्ट. माझ्या एका पण लाईव्हला ती आली नाही असं झालं नाही. मुग्धाजी का रडलीस? काय सांगू अगं रडली. माझं नशीब लय खराब आहे अगं मुग्धा. मी सर्वांशी चांगली वागते, लोक का माझ्याशी असे वागतात नाही माहिती. आवाजजी कुठला कोणा तुला दाखवू रे? कुठला कोणा तुला दिखाव? या पुण्याला दावती पुण्याचा बाजार. PGT नमस्कार ताई, नमस्कार. PGT तुमचं नाव विसरली मी. स्वागत आहे तुमचे. मुग्धादी दुपारी होती ना, आता कामात असेल. हा कामात असेल अगं मुग्धा, पण तिची जागा तू भरून काढलीस बघ. दीपक दादा का रडली? जिजूने गिफ्ट नाही दिले का? जिजू कधीच गिफ्ट नाही देत आणि कधीच केक नाही आणत आणि कुठे नेत पण नाहीत. मीच त्यांना नेती पाणीपुरी, वडापाव, भेळ खायला, पण ते नाहीत मला कधी नेत. PGT like done. मुग्धाजी happy राहायचं तरी पण. आहे अगं हॅपी. दीपक दादा मुग्धा ताई चॅनल आहे का? म्हणून तर चॅनल काढलाय ग मी, नाही तर मी नसतं काढलाय चॅनल. मुलांमुळे बाहेर नाही ना जाता येत मला जॉबवरती. घरात बसून काहीतरी करावं म्हणलं बस. PGT Venkyji dislike okay जी चलेगा. डिसलाईक केलं तरी त्याचा मला प्रॉफिट असतो. Thank you हा. दीपक दादा, वेनके दादा, अच्छा जी वेनके दादा का? नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा पटापटा. मुग्धाजी होय. दीपक दादा सपोर्टर बाबा जय श्री महाकाल, जय श्री महाकाल. सपोर्टर बाबा कैसी हो बालिका? मैं अच्छी हूँ, आप कैसे हो? आपका चैनल है तो मुझे कमेंट कर दीजिएगा, मैं आपको रिटर्न कर दूंगा, दूंगी सॉरी. दीपक दादा अरे देवा का दीपक दादा. सपोर्टर बाबा परिवार में सब कुशल मंगल है बालिका आपके? सब कुशल मंगल है. और बताओ.
सोनकी जी, आप हिंदी या मराठी में बोलो. अनिल जी हाय. हाय अनिल जी, कैसे हो आप? अनिल जी हाय, कसे आहात तुम्ही? झालं का चहा पाणी? दीपक दादा, मुग्धा ताई नाव काय आहे चॅनलचे? सपोर्टर बालिका बाबा जी, आपके लाइव को लाइक कर दिए हैं, धन्यवाद जी. सब्सक्राइब कर दीजिएगा बालिका बाबा, सब्सक्राइब भी कर दीजिएगा. सपोर्टर बाबा, ओम गणेशाय नमो. क्या बात है सपोर्टर मुग्धा जी. अरे मुग्धाजी, हेच आहे नाव, सर्च होतं कोल्हापुरी मुग्धा. सपोर्टर हर हर महादेव, ओम नम शिवाय. केदारजी नमस्कार ताई. नमस्कार केदारजी, कसे आहात तुम्ही? मुग्धाजी माऊ. सपोर्टर बाबा जय श्री महाकाल. मुग्धाजी लाईक करा. खूप भारी मुग्धाजी, सपोर्टिंग कमेंट. बाबा जी, कल आपके चैनल को सब्सक्राइब कर दिए थी बालिका. अच्छा जी, आपका नाम? सपोर्टर बाबा सत्यम शिवम सुंदरम. क्या बात है सपोर्टर बाबा. एस एस जी हाय. एस एस जी, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमच्या लाईव्हवरती. सपोर्टर बाबा जय जय रामकृष्ण हरी. क्या बात है. एस एस जी बोला मॅडम बोला. बिस्कलजी हाय. बिस्कलजी, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमच्या लाईव्हवरती. नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि लाईव्हला लाईक करायचे पटापटा. चला मुग्धाजी हाय. मी लाईव्ह कधी पण बंद करणार आहे, पटापटा लाईव्हला लाईक करून घ्या. एस जी कुठून? मी पुण्यामधून बोलते. एस एस जी, आपण कुठून बोलत आहात? एस जी आहात. सपोर्टर बाबा जन्मदिन की बहुत बहुत शुभकामनाएं बालिका, खुश रहे बालिका, जुग जुग जिओ. क्या बात है सपोर्टर बाबा, खूप मस्त. असे सपोर्टर करत राहा. गिफ्ट द्या मग मला आज. माझे सर्व व्हिडिओ पहा, लाईक करा आणि कमेंट करा सपोर्टर बाबा. एस एस सी कागल. अच्छा जी, अच्छा जी, अच्छा जी, अच्छा जी. सपोर्टर बाबा विठ्ठल विठ्ठल हरी ओम विठ्ठल विठ्ठल. क्या बात है. उमेश जी हाय ताई. हाय उमेश भाऊजी, सॉरी उमेश दादा, कसे आहात तुम्ही? एक जण येताना त्यामुळे मला वाटलं तेच आहेत का काय. सुनील दादा हॅलो. छोटी आहे. विकीजी हाय. विकीजी, कसे आहात तुम्ही? एस ए जी पुण्यामधून कोठे? वारजेमधून. येऊ नको हां थोडे.
दीपक दादा, विकीजी म्हणतात ते हाय विकीजी, झाला का चहा पाणी? दीपक दादा म्हणतात ते मुग्धाताई चॅनल सब केले. मुग्धाजी म्हणतात लाईक करा. हो ना. मुग्धाजी म्हणतात ते दीपक दादा नमस्कार. सपोर्टर बाबा, बाबाजी आपको 12 लाइक्स का गिफ्ट आवश्यक दे दे बालिका. आप समझ में आ गया बाबाजी. SSC okay. Vicky जी, मी पण वारजेमध्ये राहतो. हो का विकीजी, कुठे? कमेंट करा, कमेंट बंद करू नका. सपोर्टर बाबा हरी विठ्ठल हरी विठ्ठल जय जय विठ्ठल. नको नको बाबा, ती दुसरा घे. तोक तोक तिथे तो लाव, तो लाव, तोक दे सावी दे त्याला मोबाईल. हेमंत जी, हेमंत जी, अंधे का दीजिए, अंधे का दीजिए. मेरे भी आईडी पर लाइक सब्सक्राइब करने का. ठीक है हेमंत जी, आप लोग कमेंट कर दे, मैं रिटर्न कर दूंगी. लाव जा. उमेश जी, आम्ही पण पुण्यात आहोत. हो का? समाधान दादा, पार्टी कधी देणार बड्डेची? इथं मीच केक कापला ना, तुम्हाला काय बड्डेची पार्टी देऊ? हा दे त्याला. सपोर्टर बाबा, क्या समझ आया आपको बालिका? क्या आप कौन है? विकी जी येणार का भेटायला? नाही येऊ शकत. सपोर्टर बाबा ओम साईराम. सपोर्टर बाबा जय शिवशंकर. मुग्धाजी, विकी दादा रक्षाबंधनला बोलावा ताईला भेटायला. हेलो, कैसे हैं आप? कहाँ से आप? मैं पुणे से बात कर रही हूँ, आप कहाँ से हो? सपोर्टर बाबा जय भोलेनाथ जी. सपोर्टर बाबा जय माँ नवासिनी. क्या बात है. काशीनाथ दादा नमस्कार ताई, लाईक केलेले आहे. मी होळगाव तालुका बारामतीवरून लाईव्ह पाहत आहे. आमच्या पण व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा. होळगाव म्हणजे ढगाई देवी आहे ते होळगाव ना काशीनाथ दादा? ढगाई देवी आहे ते ना बारामतीमधून कोराळे. वैष्णू किचन, विशाखाताई नमस्कार, लाईक केले धन्यवाद. सबस्क्राईब पण करा, मी रिटर्न करेल तुम्हाला. कमेंट करून ठेवा लॉंग व्हिडिओला. सपोर्टर बाबा जय मा शेरावाली. क्या बात है सपोर्टर बाबा. उमेश दादा आवाज येत नाही. कसं काय आवाज येत नाही? सपोर्टर बाबा हरे राम हरे राम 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 हरे हरे. कतेश जी मुंबई से, अच्छा जी, कैसे हो आप?
वैशू ताई, चहा झाला का? हो, चहा झाला. सपोर्टर बाबा, जय श्रीकृष्ण. वैशूजी, सर्वांना नमस्कार. सपोर्टर बाबा, श्री राम लक्ष्मण जानकी जय, बोलो हनुमान की. क्या बात है. बोला, कमेंट करा सर्वांनी पटापटा. लाईव्हला लाईक करा पटापटा. चला, मुग्धाजी, येतोय आवाज? हा, बोल. विंकेशजी, I am okay madam. अच्छा जी, अच्छा जी, ओके जी. बारिश है क्या उधर? वेंकटेश जी, बारिश है क्या उधर? सपोर्टर बाबा, संकट मोचक जय हनुमान सिया राम संकट मोचक जय. क्या बात है सपोर्टर बाबा, खूप मस्त. सर्व म्हणत होते नाईटला घ्या, नाईटला घ्या. म्हणलं चला घेऊया आता, बघू किती सपोर्ट करतात. जय श्रीराम की. बोला, कुठे गेले बाकीचे? सपोर्टर बाबा, जय श्रीराम की. सपोर्टर बाबा, जय श्रीराम की, जय श्रीराम की. आता बाबा आल्यात म्हणलं माझं चॅनल मॉनिटायझच होणार. काशीनाथ दादा, बरोबर ताई, वडगावपासून 5 किलोमीटर ढगाई देवीचे होळगाव आहे. मी व्हिडिओ टाकलेला आहे दादा, पहा तुम्ही होळगावचा. मी गाणं पण गायलेलं आहे त्यामध्ये, व्हिडिओ आहे माझा. दादा, तुम्ही मला कमेंट करा माझ्या मोठ्या व्हिडिओला, मी तुम्हाला रिटर्न करेल. काशीनाथ दादा, काशीनाथ दादा, ती म्हणजे आमची पण देवी आहे ती ढगाई देवी. मी येते सारखी त्या देवीला. मी व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही पहा. विशाल दादा, हाय ताई, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र विशाल दादा, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचे लाईव्हवरती. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. सपोर्टर बाबा, ओम ओम ओम. MRG काय असं? विशालजी, मी बघून येतो. काय बघून येतो विशाल दादा? चॅनल का? ठीक आहे. कुठे आहेस टॉक्सिक? कुठे आहेस राहायला? मी पुण्यात आहे. सपोर्टर बाबा, बालिका आप आज दोपहर में लाइव नहीं आए थे क्या? बालिका आई थी बा. <laughs> क्या बोलूं मैं आपको, आए थे बाबा जी, आए थे हम. MR काय MR असं मेसेज करतो. सपोर्टर बाबा, ओम गणपते नमो, ओम गणपते नमो. विशाल दादा, व्हिडिओ. अच्छा जी. साव बघू काय साव सगळे नको ना ग काढू. सपोर्टर बाबा, श्री विद्ये सिद्धिविनायक नमो, श्री सिद्धिविनायक नमो. बालाजी दादा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सपोर्टर बाबा, अष्टविनायक नमो, अष्टविनायक नमो. क्या बात है. सावी, ठेव ना टिकल्यांचं, नको, इकडे दे, चल. टॉक्सिंगजी, मग बाकी काय चाललंय? काही नाही, निवांत. दे ना सावी. हा, दे पटकन, चल.
सगळं दे दे तिकडे, ती पाकिट देते, सगळं ही करल, दे पटकन. सपोर्टर बाबा, ओम श्री गुरुदेव दत्त, ओम श्री गुरुदेव दत्त. ती ती तो तिथं खाली पडले त्यान. सपोर्टर बाबा, ओम श्री गुरुदेव दत्त. सपोर्टर बाबा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. क्या बात है सपोर्टर बाबा, खूप मस्त. करा लाईक करा. लाईव्हला नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. क्या बात है सपोर्टर बाबा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. क्या बात है सपोर्टर बाबा. टॉक्सिंग जी, पुण्यामध्ये कुठे आहे? वारजेमध्ये आहे. रेडिओ हाय जी कॉलिजा, how are you? I am fine. Hindi में बात करो ना, लैंग्वेज हिंदी, लैंग्वेज हिंदी. सपोर्टर बाबा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सपोर्टर बाबा, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. मोठे जाते काय? धर, खेळ खेळ, दोन्ही बरोबर खेळ, धर. हां, हे पण घे. जय हिंद जय भारत, जय हिंद जय भारत. क्या बात है सपोर्टर बाबा. चला कमेंट करा पटापटा सर्वांनी. रमाकांत जी, और जी सुनाओ, क्या है, क्या सुनाओ? खाना खाया क्या आपने रामकांत जी? लाईव्हला लाईक करा पटापटा सर्वांनी. नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. सपोर्टर बाबा, जय हिंद जय महाराष्ट्र. सपोर्टर बाबा, जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय.
आता ते मम्मी.
सपोर्टर बाबा, जय जय महाराष्ट्र. घर जा, जय जय महाराष्ट्र. शिवाजी दादा, हम शरीफ क्या हो गए, सारा जमाना बदमाश हो गया. क्या बात है. हम शरीफ क्या हो गए, सारा जमाना बदमाश हो गया. नमस्कार घ्यावा हिंगोलीकरांचा. जय शिवराय. कामामुळे लाईव्हला येता आलं नाही. काही काही हरकत नाही शिवाजी दादा, आत्ता आले ना, बास झालं. लाईव्हला लाईक करा बास मग. सपोर्टर बाबा, हमने आगे की कमेंट हाइड हो जाएगी बालिका बाबा जी की. इसके आगे की कमेंट, छोटी छोटी कमेंट कर दीजिएगा. प्रमोद जी हाय. प्रमोद जी, झाला का चहा? शिवाजी दादा, तुमचा झाला का चहा? सपोर्ट दादा, तुमचा झाला का बाबाजी चहा? सपोर्ट बोला. हर हर महादेव, हर हर महादेव. सपोर्टर बाबा, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. खेळ. शिवाजी दादा, लाइक कर दिया 15 नंबर. क्या बात है. धन्यवाद जी, धन्यवाद जी.
गोविंद जी, जय श्री राम, जय श्री श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम. क्या बात है गोविंद जी. शिवाजी दादा, माझं जेवण चालू आहे, या जेवायला. ओके ओके शिवाजी दादा, जेवा जेवा. सपोर्टर बाबा, बाबा जी को छोटी छोटी कमेंट नहीं आती है बालिका, टाइप करने को बालिका, तो कर दीजिएगा छोटी छोटी कमेंट. सपोर्टर बाबा, जय श्री महाकाल, जय श्री महाकाल, जय श्री महाकाल. कमेंट करा. सपोर्टर बाबा, सत्यम शिवम सुंदरम, सत्यम शिवम सुंदरम. टिंकू जी, जय श्री राधे राधे जी. टिंकू जी, राधे राधे जी. चाय हो गया क्या आपका? विशाल जी, <laughs> वाटाण्याचा गोलदानी गोलदानी टना टना. नाईस व्हिडिओ आहे. धन्यवाद विशाल दादा, धन्यवाद. लॉंग पण व्हिडिओ पहा, म्हणजे माझा वॉच टाईम पूर्ण होईल दादा. विशाल दादा रुक म्हणे. हेलो जी, मुझे भी सपोर्ट करो. हाँ जी, मेरे को लाइव को लाइक कर दीजिएगा और सब्सक्राइब कर दीजिएगा, कमेंट कर दीजिएगा, मैं आपको रिटर्न कर दूंगी. एका जागेवर बस ना बाबू. टिंकू कुमार जी, सपोर्टर बाबा, जय जय रामकृष्ण, जय जय रामकृष्ण. टिंकू जी, कान खाने के बहाने वाले हो मैडम जी आप? कहाँ के रहने वाले हो मैडम जी आप? टिंकू जी, मैं पुणे से हूँ, आप कहाँ से हो? अरे इथे घे ना, असं नको ना करू, जा ना तिकडं हो. हे घे, दिलाय ना तुला हे. सपोर्टर बाबा, जय जय रामकृष्ण हरी. टिंकू जी झाले हे नाही का? नागेश जी, नागेश दादा, आप बहुत खूबसूरत हो. अच्छा जी दादा. प्रवीण दादा, जेवली का? हो, जेवण झालं. सपोर्टर बाबा, विठ्ठल विठ्ठल. प्रवीण दादा, मी लाईक केलं. धन्यवाद जी, धन्यवाद जी. सपोर्टर बाबा, जय हरी, जय हरी. हे घ्या ना, इथं लाव ना तो, असं काय करतोय? बोला, कमेंट करा सर्वांनी. मुलं काय बोलून देत नाही, ठेवते. नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा. सपोर्टर बाबा, जय माताजी, जय माताजी. लॉंग व्हिडिओला कमेंट केलं तर बरं होईल. चल, पप्पा आले, चल.